श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी शिरा बनवलेला आहे, तो यासाठी की आज कान्हाला छप्पन भोग लावणार आहे. छप्पन प्रकारचे नवीन नवीन पदार्थ बनवून आणायला सांगितलेले आहे आणि ते शक्यतो सुकेच असावे असं सांगितलं होतं, म्हणून मी आजच्या दिवशी शिऱ्याचा प्रसाद बनवलेला होता. तर आज तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की इथे एक कथा दाखवलेली आहे, ती म्हणजे
की एक चोर असतो आणि तो खूप चोरी करतो.
तो चोर खूप चोऱ्या करायचा. एक दिवस तो पोलिसांच्याच घरी त्याने चोरी केली.
तर मग तो चोरीच करत करत लोकांना खूप त्रास द्यायचा.
तेव्हा तो पकडला गेला, परंतु तेव्हा तो सुटून गेला.
तर मग पोलीस नेहमी त्याच्या मागे लागायचे. तर मग एके दिवशी त्यांनी ठरवलं की पोलिसांच्या घरी चोरी करायची.
परत नंतर कालांतराने परत तो पुन्हा चोरी करायचा प्लॅन ठरवला.
पोलिस त्याला पकडायला गेले, पण तो पळून गेला. तर मग नंतर त्यांनी एक प्लॅन बनवला की मी एक घड्याळ घालून झोपतो आणि चा तो येईल तेव्हा त्याला कळेल पण नाही की मी झोपायचं नाटक करते.
तर एक दिवस पोलीस जोडींनीच ठरवलं की आपण त्याला जाळ्यात पकडायचं, कारण तो आपल्याला फसून पळून गेला. म्हणून त्यांनी असा प्लॅन केला की एक दिवस आपण हातात घडी घालून ब्रँडेड महागातली घडी घालाय घालायची आणि त्यांनी ती चादर घेऊन झोपल्याचं त्यांनी नाटक केलेलं.
तो घड्याळ घ्यायला येईल आणि आपण त्याला पकडून घेऊ. तर मग चोराला माहीत नसतं की ते झोपत झोपायचं नाटक करत असतं.
परंतु हे त्या चोराच्या लक्षात आलेलंच नाही की इथे पोलीस झोपलेला आहे आणि तेही प्लॅनिंग करत आहे आपल्याला पकडण्यासाठी, त्यांचंही काहीतरी प्लॅनिंग असेल.
तर मग त्यांनी प्लॅन ठरवलं आणि एक पोलीस घड्याळ घालून झोपायचं नाटक करतं.
चोराच्या ही गोष्ट लक्षातच आली नाही.
तर मग इथे पोलिसांनी चादर ओढून घेतली आहे घड्याळ घालून.
अशा वेळेस तिथे चोर येऊ लागला.
तर मग चोर येतो ती घड्याळ घ्यायला, पण त्याला माहीत नसतं की ते पोलीस झोपायचं नाटक करत आहे.
हळूहळू तो शतपावलाने तिथे आला आणि त्या चादरखाली झोपलेल्या व्यक्तीच्या हातातील घडी काढून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला.
तर मग तो घड्याळ घ्यायला जातो, तर अचानक तो पोलीस उठतो आणि त्याला पकडून घेतो.
परंतु त्यावेळेस त्यांना त्या चोराला पकडण्यात त्यांना यश आलं.
तर मग ते दोघं त्याला पकडूनच घेता आणि त्याला बोलता की आता तुझी चोरी खूप झाली, आता आम्ही तुला हे ठाण्यात पाठवून देऊ आणि तिथली हवा खा आता चोरी करायच्या जागी.
तेव्हा तो बोलला की माझी काही चुकी नाही, सोडा मला, सोडा मला, जाऊ द्या, असा तो आग्रह करू लागला.
तर मग ते त्याला खूप मारता आणि मग तो बोलत राहतो नेहमी, सोडा मला, सोडा मला, सोडा मला, मला नाही जायचं ठाण्यात, मी चोरी करणारच आहे.
परंतु यावेळेस तो पोलिसांच्या हातातून सुटणार नव्हता. यावेळेस त्याला खूप फटकेही भेटले आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले.
तर मग ते त्याला जबरदस्ती ठाण्यात घेऊन जायची तयारी करत असता आणि मग तरी तो चोर थांबतच नाही की मला सोडा सोडा असं बोलणं.
जाता जाता तो पोलिसांना सांगू लागला की सोडा मला, जाऊ द्या मला, मी काहीही केलेलं नाही.
तर मग ते ठाण्यात पोचल्यावर त्याला आत ढकलून देता आणि पाडून देता आणि बोलता, अजून काही पाहिजे तर सांग आता, हां का लात्या बुक्क्या देऊ आम्ही, हां.
परंतु यावेळेस पोलिसांनी त्याला काही सोडलं नाही आणि जेलमध्ये त्यांनी त्याला कैद करून ठेवलं. बऱ्याच दिवसांसाठी त्याला कैद करून ठेवलं. पण तो सारखं म्हणायचं, सोडा मला, सोडा मला.
तर मग तो चोर बोलतो, नाही नाही नाही, मला काही नाही पाहिजे, मला काही नाही पाहिजे. तर मग तो बोलतो की आता तू इथेच राहणार, हेच तुझं घर झालं असं समज. तर मग तो बोलतो की मला काय खायला पाहिजे, मला सोडून द्या. तर मग ते पोलीस त्याला मारायला जातात.
आणि मग तो चोर इतका घाबरतो की तो पार त्यांचे पाय धरायला तयार होतो. पण तो बोलतच असतो की मला सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. मग पोलीस त्याला असं सांगतं की काय पाहिजे, चादर पाहिजे, उशी पाहिजे, पंखा पाहिजे का काठी पाहिजे, हे घे. तर मग ते तसं त्याला मारून घाबरून कोपऱ्यात बसवता. तो चोर बिचारा त्यांचा मार खात खात रडत होता. तो बोलत होता नाही नाही मी आता काही नाही करणार. तर मग ते चोर बसून घेतं. खूप दिवसापासून तो चोर तिथेच राहतो आणि तो शांत राहतो. पोलिसांचा विचार होतं की आता काही दिवसांनी याला आपण सोडूनच देऊ, कंटाळा आला याला ठेवून. ते बोलता, ए चोरा, आता तुझा वेळ झालाय, चल निघून जा इथून. तो चोर बोलतो, हे ठीक आहे ठीक आहे. तर मग ते बोलता की ही तुझी शेवटची चोरी असणार हा. तो चोर बोलतो, हां हां ही माझी शेवटची चोरी असणार, धन्यवाद. तर मग ते एक पुस्तक असतं त्यांच्याकडे, तो ते पुस्तक मागतो. तर मग त्या पुस्तकावर प्रभुपाद यांचा फोटो दिसतो त्यांना. तर मग ते तो विचार करतो की प्रभुपाद हे चोर दिसताय, चला आपण ह्यांच्या इकडे जाऊ आता. कारण त्याला त्यांच्या हातातली ती घड्याळ घ्यायची होती, जी खूप चांगली दिसत होती त्याला. तर मग तो विचार करतो, अरे हे प्रभुपाद कुठे? तर मग त्याला कळतं की प्रभुपाद तर मुंबईला राहता. तर मग तो मुंबईला निघण्याची तयारी करतो, पण तो त्यांना काही पुस्तक ते देत नाही. मग देतोच शेवटी. आणि मग नंतर ते बोलता की आता एक चोरी केली तर आम्ही तुला नाही सोडणार, हे बघ. तर मग तो बोलतो ठीक आहे ठीक आहे, ही माझी शेवटची चोरी हा, ही माझी शेवटची चोरी. तर मग तो बोलतो धन्यवाद धन्यवाद. आणि मग तो निघून जातो मुंबईच्या दिशेला. आणि मग तो विचार करतो की आता काय करायचं, आप प्रभुपाद मुंबईला राहतात, तिथे राहायला तर मला काही सोय तर नाही आहे, तर मग काय करायचं. तर मग तिथे एक मंदिर असतं, मग त्याला कळतं ते मंदिरात प्रभुपाद राहतात. तर मग तो विचार करतो की मी इथे राहायचं यांना विचारून घेऊ, पण का हे मला बोलणार नाही, हा नाही. तर मग तो चोर मंदिरात जातो आणि त्या मंदिरात आरती कीर्तन हे चालूच होते, लोक नाचत होते, कीर्तन बोलत होते. तो चोर तिथे आत गेला आणि बघितलं त्यांनी आजूबाजूला तर आरती चालू होती. त्यांनी एका जणाला विचारले होते की प्रभुपाद कुठे आहे.
तर मग तो म्हणाला, प्रभुपाद तर आता बाहेर गेले आहे, ते आता दहा दिवसानंतरच येणार आहे. तर मग तो बोलतो, अरे दहा दिवस हे तर खूप आहे, पण माझ्याकडे तर घर नाही, मी राहू कुठे? तो विचारतो, मी इथे राहू? ते बोलता, हां ठीक आहे चालेल, तुम्हाला इथे प्रसाद पण भेटेल, झोपायची सोय सगळं राहील. तर मग ते तो बोलतो की हे प्रभुपाद तर आता दहा दिवसांसाठी येणार, दहा दिवसानंतर येणार आहे, तर मग इथेच राहिलं बरं. तर मग ते बोलतो, अरे वाह, इथे तर झोपायची सोय आणि ह्याची पण सोय प्रसादाची. पण सकाळी चारलाच त्याला उठवायला जातात ते आणि बोलता की अरे सकाळच्या आरतीची वेळ झाली आहे. तर मग तो अचानक उठून बोलतो की मी चोरी नाही केलेली. तर मग ते बोलतो, हॅ काय? मग तो बोलतो, नाही नाही मी आंघोळीला जातोय. तर मग ते सगळे तिथे जमा होता आरतीसाठी आणि मग आरती सुरू हो होऊन जाते. तो चोर पण येतो थोड्याच वेळात, पण त्याला आश्चर्य वाटलं की एवढ्या सकाळी चारला कसं काय आरती सुरू होईल. ते सगळे आरती बोलत नाचत होते. तिथे श्रीकृष्णाची आरती होती. हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे. आरती संपून जाती आणि मग ते बोलतात त्या चोराला की आता तू माळेवर श्रीरामांचा आणि श्रीकृष्णांचा जप कर. तो बोलतो, अरे एवढा मोठा जप तर मला नाही जमणार आता. तर मग तो विचार करतो की आता इथे राहायसाठी तर हेच करावं लागेल मला. तर मग तो विचार करतो, आता ठीक आहे आपण हे करूनच घेऊ. तर मग तो करतो, जय श्रीराम जय श्री कृष्ण जय श्रीराम जय श्री कृष्ण जय श्रीराम जय श्री कृष्ण. मग तो असंच बोलत बोलत माळ संपुस्तवर बोलत जात होता, जय श्रीराम जय श्री कृष्ण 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 जय श्रीराम जय श्री कृष्ण. तोही माळ मोजता मोजता खूप थकला असतो, तरी त्याला तिथे राहायसाठी तेवढं करवा तर लागतच होतं. तर मग तो माळ जपत होता संपुस्तवर. त्याची माळ संपल्यानंतर तो बोलला, माझी माळ तर झाली आहे. तर मग ते बोलले, ठीक आहे, मग अजून एकदा परत कर. तर मग परत परत त्यांनी असं दोनदा का तीनदा केलं आणि मग नंतर माळ झाल्यावर तो गेला. आणि मग प्रभू पाद पाद यांच्याकडे जा हे इकडे यायला थोडेसेच दिवस राहिले होते. तर मग त्याने विचार केला की आता थोडेच दिवस राहिले तर मग एवढं तर सहन करावंच लागेल, आता मला शेवटी ती घड्याळ चोरी करायची आहे. तर मग ते बोलता की आम्ही हैदराबादला श्री प्रभुपादांना भेटायला चाललो, तुम्ही येणार का आमच्यासोबत? ते बोलता हो हो मी तर जरूर येणार. तिथे प्रभुपादांकडे ते जाता, ते तिथे जाऊन खाली बसता आणि प्रभुपाद त्यांना मार्गदर्शन करता. तो चोरही त्यांच्यासोबत असतो आणि तो चोर त्या कथेत इतका मग्न होऊन जातो की तो प्रभुपादला बोलतो की आता मी चोरी सोडून देतो आणि महान श्रीकृष्णांचा भक्त होऊन जातो. एक चोरही चांगल्या मार्गाला लागून परमभक्त होऊ शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण.